हॅलो फ्रेंड्स, पी एज्युकेशन ह्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेणार आहोत सरळ व्याज हा टॉपिक आणि तुमचा थोडा पण टाइम वेस्ट न करता आपण काय करणार आहे, पहिला प्रश्न पाहणार आहे. तर पहा हा पहिला प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आणि राहिला प्रश्न शॉर्टमध्ये आपण फास्ट का घेत असतो, कारण की आपल्याला टाइम लिमिटेशन असते ओनली वन मिनिट आणि त्याच्यानंतर पण थोडंसं जातं, पण काय होतं जास्त लेट गेलं की विद्यार्थ्यांना वाटतं बोर, त्याच्यामुळं मी काय करते थोडंसं फास्ट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असते. ज्या कोणी ज्या जेवढे कोणी मित्र मैत्रिणी किंवा आजोबा आजी जे कोणी बघत आहेत त्यांनी कृपया करून विचित्र कमेंट पास करायचे नाहीत. ओके, पुढे बघा प्रश्न, काय प्रश्न आहे सरळ व्याजचा. एका व्यक्तीने चार हजार रुपये हे आठ वर्षासाठी दर साल दर शेकडा बारा या दराने सरळ व्याजाने घेतले तर त्याला एकूण किती व्याज द्यावे लागेल? काय द्यावे लागेल? व्याज द्यावे लागेल. मग आपल्याकडे सूत्र आहे कशाचं? सरळ व्याजाचं. काय? म द क भागिले शंभर. तर आता सोडवूया. चला पहा, सरळ व्याज बरोबर म द क भागिले शंभर हे आहे आपलं सूत्र. इथपर्यंत समजलं. आता पुढे काय करायचं, व्हॅल्यूज टाकायच्या. पहा आपल्याला मुद्दल किती दिलेले आहे, चार हजार दिलेले आहे. मग काय करायचं, हे आपले चार हजार लिहून घ्यायचे गुणिले द, दर किती दिले आपल्याला, पहा द सहा दसे बारा दराने, किती दराने, बारा दराने. आणि कालावधी, कालावधी किती दिले पहा, सॉरी हा इकडे बघा, आपल्याला जे दर दिले हा ते दर किती आहे, बारा आहे आणि कालावधी किती आहे, आठ आहे. किती आहे, आठ आहे. मग नंतर काय करायचं, भागिले हे शंभर करायचे. केले का? आता शून्याशी शून्य कटला, शून्याशी शून्य कटला. आता पहा बारा आठी किती येईल, शहाण्णव येईल. हे चाळीस गुणिले बारा आठी किती, शहाण्णव. आणि आता पहा या दोघांचा जर गुणाकार केला तर तीन हजार आठशे चाळीस हे आपलं उत्तर राहील. पहा टाईप टूचा प्रश्न आहे. पहा प्रश्न आहे पंधरा हजारचे दर साल दर शेकडा वीस दराने त्र्याहत्तर दिवसांचे सरळ व्याज किती. मग आपल्याला काढायचं काय आहे, सरळ व्याज काढायचे आहे. पहा सरळ व्याज काढायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे सूत्र काय, सरळ व्याज बरोबर काय, म द क भागिले शंभर. म द क भागिले काय, शंभर. आता सांगा मुद्दल किती दिले, पंधरा हजार दिले, दिले का नाही पंधरा हजार गुणिले द दर किती दिले आपल्याला, वीस दिले, दिले का नाही वीस. मग आता त्र्याहत्तर दिवस दिलेत, कालावधी कितीचा दिले, त्र्याहत्तर दिवस दिलेत. मला सांगा जर त्र्याहत्तर दिवस दिले असतील तर त्याला काय करायचं, तीनशे पासष्ट न भागायचं. का बरं तीनशे पासष्ट न भागायचं, कारण तर का तीनशे पासष्ट न भागायचं, कारण की एका वर्षामध्ये किती दिवस असतात, तर एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात. म्हणून काय करायचं, त्र्याहत्तर भागिले करायचे किती, तीनशे पासष्ट करायचे करायचे. मग आता त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पाचे किती, तीनशे पासष्ट, म्हणजे किती येईल, एक छेद पाच येईल. भागिले हे आपले शंभर.
आता पहा हे एक शून्य, हे एक शून्य, हे एक शून्य, हे एक शून्य कटले. आता पहा पाच एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे इथं किती राहिले एकशे पन्नास गुणिले हे चार, पंधरा चौक किती येते साठ येते आणि हा शून्य म्हणजे किती आलं सहाशे. हे आपलं सरळ व्याज आलं. पहा टाईप थ्रीचा प्रश्न आहे. प्रश्न आहे चोवीस हजार मुद्दलाचे बारा टक्के दराने आठ महिन्याचे सरळ व्याज किती. मग हे प्रश्न कसं सोडवायचं? पहा आपल्याला सूत्र आहे आपलं काय की सरळ व्याज बरोबर काय म द क भागिले शंभर. मग आता किमती टाकूया कशाची, मुद्दल किती दिले रे बाबा चोवीस हजार दिले. मग लिहा हे चोवीस हजार लिहिले का आपले चोवीस हजार. नंतर गुणिले दर, दर किती दिले बारा टक्के दिले. कालावधी किती दिले आठ महिने, किती दिले आठ महिने. आठला बाराने भागायचं का बरं, महिने किती असतात टोटल बारा महिने असतात म्हणून बाराने भागूया. म्हणजे काय येईल इथं हे आपले बारा आणि इथं काय गुणिले आठ भागिले बारा म्हणजे छेद बारा आणि नंतर छेदामध्ये किती हे शंभर. आता काय करायचं पहा, ह्या दोन शून्याशी हे दोन शून्य कटले. इथं पहा बारा एक बारा, बारा एक बारा कटले. नंतर काय दोनशे चाळीस गुणिले आठ. आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा, आठ शून्य शून्य, आठ दोन आठ चौक बत्तीस, बत्तीसशेला दोन हातचे आले तीन, आठ दोन्ही सोळा, सतरा अठरा एकोणवीस, म्हणजे एवढं आपलं उत्तर येतंय. पहा टाईप तीनचा, आता आपला टाईप चारचा प्रश्न आहे. टाईप तीनचा आपण आताच बघितला. पहा साराने व्याजाच्या दरा इतका वर्षासाठी सरळ व्याजाने बाराशे रुपये रुपये बाराशे कर्ज घेतले. तिने कर्ज फेडताना चारशे बत्तीस रुपये व्याज दिले, तर व्याजाचा दर किती? मग आपल्याला काय दिले, काय दिले बघा, व्याजाचा दर इतकाच काय दिले आपल्याला वर्षासाठी घेतले, म्हणजे दोन्ही पण काय हे सेम आहे. म्हणजे काय करायचं पहा, जे आपलं आर आहे, आर बरोबर काय असणार आहे टाइम असणार आहे, म्हणजे टी असणार आहे, व्याजाचा दर एवढंच काय आहे कालावधी आहे. म्हणून आता पुढे आपल्याला काय करायचं पहा, सिंपल इंटरेस्ट बरोबर आता काय काय दिलेले आहे आपल्याला, मुद्दल किती दिलेले आहे, मुद्दल दिले आपल्याला बाराशे, मग हे बाराशे गुणिले आता सांगा आर दिलाय का आपल्याला, नाही दिलाय, रेट दिलाय का नाही दिलाय, आणि टी बरोबर आर सेम टू सेम आहे म्हणून इथं पण काय घेतलंय आपण आरच घेतलाय, भागिले आपले हे शंभर घेतले का. आता पहा सिंपल इंटरेस्ट आता आपल्याला दिलेले ते किती दिले चारशे बत्तीस दिले, किती दिले चारशे बत्तीस बरोबर. इथे दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, मग उरलं काय बारा गुणिले आर गुणिले आर उरले, उरले का नाही. मग इथे बारा गुणाकारामध्ये इकडे आल्यानंतर काय होतात भागाकारामध्ये, मग बघा चारशे बत्तीस भागिले बारा बरोबर आर गुणिले आर. आता बार एक बार, बार त्रिक छत्तीस उरले सात, बार सकम बहात्तर, म्हणजे इथं आले छत्तीस बरोबर आर गुणिले आर काय येईल आरचा वर्ग. मग मला सांगा छत्तीस कोणाचा वर्ग, सहाचा वर्ग, मग इथे काय येईल आर येईल, म्हणजे हे आपलं उत्तर राहील.
पहा टाईप नंबर फाईव्ह आहे. प्रश्न आहे दर साल दर शेकडा पंधरा दराने एका रकमेचे ए एका रकमेचे चार वर्षाचे सरळ व्याज किती एक हजार ऐंशी होते तर ती मुद्दल किती? मग आपल्याला काढायचं असताना आपल्याकडं सूत्र आहे काय, सिंपल इंटरेस्ट बरोबर काय पी आर टी भागिले शंभर आहे का नाही. मग सिंपल इंटरेस्ट आपल्याला किती दिले पहा, एक हजार ऐंशी दिले, दिले का नाही, बरोबर. नंतर पीची म्हणजे आपल्याला मुद्दल दिले का नाही दिले, म्हणजे आपण पी कसा ठेवणार जशाला तसा, गुणिले आर. आपल्याला आर किती दिले, दर साल दर शेकडा पंधरा दराने, दर किती दिले पंधरा दिले, मग हे आपले पंधरा गुणिले टी, टाइम किती दिले चार वर्षासाठी, मग हे चार भागिले हे शंभर घेतले का. आता काय करायचं पहा, हे जे भागाकारामधले आहेत ना, म्हणजे खालची स्टेप आहे ना, इकडे जाताना वरती जाईल, म्हणजे काय होईल एक हजार ऐंशी गुणिले हे शंभर आणि भागाकारामध्ये हे जे वरचे आहेत ना ते खाली येणार, म्हणजे काय येणार इथं पंधरा गुणिले चार आणि बरोबर उरेल पी उरला. आता पहा पंधराने भाग देऊ, पंधरा एक पंधरा, पंधरा साती एकशे पाच येईल, पंधरा साती एकशे पाच उरले तीन, पंधरा दोन्ही तीस येईल, आलं का. आता चारने भाग देऊ पहा याला बहात्तरला, चार एक चार, चार एक चार, उरले तीन, चार आठ बत्तीस, मग आता किती झाले चार आठ बत्तीस, अठरा गुणिले शंभर करायचे, अठरा गुणिले शंभर बरोबर पी, अठरा गुणिले शंभर किती येतात तर अठराशे येतात, अठराशे हे आपलं उत्तर राहील. किती आहे तर मुद्दल, तर आपलं मुद्दल आहे अठराशे. आपला टाईप नंबर सिक्स आहे या प्रश्नाचा. पहा प्रश्न काय आहे, दर साल दर शेकडा आठ दराने रुपये चोवीसशेचे किती वर्षात सरळ व्याज रुपये पाचशे शहात्तर होईल. मग आपल्याला काय करायचं, सूत्र सरळ व्याज बरोबर म द क भागिले शंभर. मग आता सरळ व्याज किती दिले आपल्याला पाचशे शहात्तर दिले बरोबर, मुद्दल किती दिलेले चोवीसशे दिले, दर किती दिले आठ दिले आणि गुणिले क भागिले शंभर. आता काय होईल पहा, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कॅन्सल होतील, झाले का. हे वरती आहेत गुणाकारामध्ये इकडे येऊन काय होतील ते भागाकारामध्ये, म्हणजे पाचशे शहात्तर भागिले चोवीस गुणिले आठ. आता पहा भाग देऊ हा. आता चोवीस एक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस उरले नऊ, चोवीस चोक शहाण्णव, म्हणजे इथं चोवीस आले इथं आठ आले, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे क बरोबर किती आलं तर तीन आलं. तीन हे आपलं उत्तर राहील या प्रश्नाचं. पहा टाईप नंबर सेवन आहे आपला. पहा रुपये आठशे मुद्दलाची दर साल दर शेकडा सात दराने तीन वर्षात सरळ व्याजाने किती रुपये रास होईल? मग आपलं सूत्र काय? सरळ व्याज बरोबर म द क भागिले शंभर. आता मुद्दल किती दिलेले? आठशे. दर किती दिलाय? सात. आणि जो कालावधी आहे तो किती आहे? तीन आणि भागिले शंभर. आता पहा शंभर एके शंभर, शंभर आठे आठशे येतात, येतात का नाही? म्हणजे आठ गुणिले हां आता साती सात त्रिक किती आले? एकवीस आले. आणि ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर ते येतं एकशे अडुसष्ट. किती येतं? एकशे अडुसष्ट. मग आता आपला जो सरळ व्याज आहे तो किती निघालाय? एकशे अडुसष्ट निघालाय. निघायला का नाही? मग आपल्याला रास काढायचा आहे. मग रास काढत असताना आपल्याकडं सूत्र काय? म गुणिले स, म्हणजे मुद्दल गुणिले सरळ व्याज. आता मुद्दल किती आहे? आठशे आहे. सॉरी हा, पेन पडले. मुद्दल किती आहे? आठशे आहे. मग इथले आपले आठशे लिहून घ्यायचे. लिहिलं. आता गुणिले, आता इथं सॉरी हा, इथं बेरीजचं चिन्ह आहे. अधिक काय करायचं? सरळ व्याज. सरळ व्याज किती आहे? एकशे अडुसष्ट. एकशे अडुसष्ट. मग आता दोघांची करायची बेरीज. जर आपण बेरीज केली तर आपल्याला बेरीज येईल नऊशे अडुसष्ट एवढी बेरीज येईल. म्हणजे रास किती? तर नऊशे अडुसष्ट. पहा टाईप आठचा प्रश्न आहे. आता पहा प्रश्न काय आहे? दर साल दर शेकडा किती दराने रुपये पंचवीसशेची चार वर्षात तीन हजार तीनशे रास होईल? मग आता सोडवायचं कसं? पहा आपल्या ज्या किमती आहेत त्या अशा लिहून घ्यायच्या. मग आपल्याला पहिले रास काढावं लागेल. मग रास कसं काढायचं? पहा आपल्याला काय दिलेलं आहे? रास दिलेली आहे. मग रास दिलेली, रास किती दिलेली आहे आपल्याला? तर आपल्याला रास दिली आहे तीन हजार तीनशे. हां, आता बरोबर मुद्दल. आता मुद्दल किती दिलं आहे आपल्याला? तर आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला हे सूत्र वापरावं लागेल, तेव्हा आपल्याला सरळ व्याज मिळेल ना. मग आता कसं सोडवायचं गड्या? पहा की आपल्याला मुद्दल किती दिले? दोन हजार पाचशे दिले. म्हणजे हे काय? दोन हजार पाचशे अधिक सरळ व्याज जशाला तसा. मग आता पहा हे इथं प्लसमध्ये, इकडं आल्यावर काय होईल? मायनस होईल. म्हणजे तीन हजार तीनशे मधून हे आपल्याला दोन हजार पाचशे वजा करावं लागतील आणि बरोबर आपल्याला काय मिळेल? तर सरळ व्याज मिळेल. मग आता वजाबाकी केल्यावर आपल्याला किती उरतील? तर आठशे उरतील. उरतील का आठशे? मग सरळ व्याज आपल्याला आठशे मिळाला. इथं काय मिळाला? आठशे मिळाला. मग आता आपल्याकडे सूत्र आहे. काय सूत्र आहे? सरळ व्याज बरोबर म द क भागिले शंभर. सरळ व्याज आपल्याला किती मिळालंय? आठशे मिळालंय. मग आता मुद्दल किती? पंचवीसशे गुणिले दर, जशाला तसा कालावधी किती दिलाय? तर चार वर्षात दिले, भागिले हे शंभर. आता पहा काय होईल, ह्या दोन शून्यासोबत हे दोन शून्य कटतील, कटतील का नाही? म्हणजे हे गुणाकारामधले वरती जे आहेत ना इकडच्या साईडला आल्यावर खाली जातील. म्हणजे काय होईल, आठशे भागाकारामध्ये पंचवीस गुणिले चार. आता सांगा इथं जरी आपण डायरेक्ट गुणाकार केला पंचवीस चौक किती येतात? शंभर येतात. मग आपण काय करू, इथे डायरेक्ट शंभर लिहून घेऊ. मग घेतले का? मग पहा हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, तर उरलं किती? आठ उरले. म्हणजे जे आपला दर आहे, दर किती निघाला? तर आठ निघाला. म्हणजे एवढा आपला दर येईल.
पहा आपला जो आहे आता टाईप नंबर नऊ आहे, कसं सोडवायचं पहा. प्रश्न थोडा मोठा दिसतोय त्याच्यामुळं काय केलंय कॅल्क्युलेशनमध्ये खूप वेळ जातो, त्याच्यामुळे मी अगोदरच राईट करून घेतलंय. पहा एका व्यक्तीने एक मुद्दल पहिल्या, अ, पहिल्या वर्षासाठी तीन वर्षा तीन वर्षासाठी घेतलंय, पहिल्या तीन वर्षासाठी सहा टक्के घेतलंय दराने, पुढच्या पाच वर्षासाठी नऊ टक्के दराने घेतले व त्यातील तीन वर्षासाठी त्याने तेरा टक्के दराने कर्जाने दिली. जर त्याला या संपूर्ण अकरा वर्षाचे जे आहे रुपये किती द्यावे लागतील तर, अम, एक हजार एकशे चाळीस सरळ व्याज मिळेल, तर ती रक्कम किती? मग आता काढायचं कसं पहा, सरळ व्याज बरोबर म द क भागिले शंभर सूत्र आहे. मग सगळीकडे आपण आपल्या किमती टाकून घ्यायच्या. पहा आता, अं, जे आहे एक मिनिट हा. प्रश्नामध्ये इथं थोडक्यात आपल्याकडनं मिस्टेक झाली होती, तर इथं जे आहे आपल्याकडनं एक हजार झालं होतं, बाय आपल्याला चुकून झालं होतं, तर इथं सात हजार एकशे चाळीस अशी किंमत आहे. मग आपण हे सात हजार एकशे चाळीस इथं घेतले, मग गुणिले आता दर किती सहा, क किती दिले आपल्याला कालावधी तीन भागिले शंभर, इथे सुद्धा त्याच किमती टाकल्या आपण पाच आणि नऊ. हे पहा आपल्याला पाच आणि हे नऊ, नंतर हे आपल्याला किती दिले तीन आणि अ, तेरा टक्के. मग आपण हे सगळं लिहिलं भागिले शंभर लिहिले लिहिले. आता पहा साईन त्रिक अठरा येईल, नंतर पाच नव्हे पंचेचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस, हे झालं आपलं सगळं मुद्दल. आणि इकडे आपले किती आहे सात हजार एकशे चाळीस, भागाकारामध्ये हे शंभर. आता पहा काय होईल, ते हे भागाकारामधले शंभर आहेत ना, हे सगळ्यांची सगळ्यांचे पहिले काय करायचे बेरीज करायची. सगळ्यांची बेरीज किती येते एकशे दोन येते भागिले शंभर. हे भागाकारामधले शंभर इकडे गेल्यावर गुणाकारामध्ये जातं, गेलं का नाही गेले. आता पहा सतराने भाग देऊया, सतरा सक एकशे दोन येईल, मग नंतर सतरा चोक अडुसष्ट येतील, मग उरले किती तीन उरले, मग तीन उरले, मग आता तीन आणि चार चौतीस झाले, सतरा दोन्ही चौतीस आणि हे शून्य दिल्यावरी चारशे वीस झाले. आता जर आपण स-, आता भाग दिलो आपण सहाने भाग दिलं तर इथं सत्तर येतात. मग आता सत्तर गुणिले जर शंभर केले तर आपल्याला सात हजार मुद्दल मिळेल. किती मिळेल सात हजार. प्रश्न थोडा मोठा होता, समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर पहा अशा प्रकारे आजचा जो आपण टॉपिक घेतलाय तो तुम्हाला समजलाच असेल, तर नसेलही समजला तरी तुम्ही व्हिडिओ रिपीट रिपीट करून पहा. आजच्यासाठी तुम्हाला जय महाराष्ट्र, गुड बाय.